आजच्या व्हिडिओमध्ये <clears throat> fuelio या ॲपविषयी आपण माहिती पाहूया. सर्वात प्रथम मोबाईलमध्ये हे ॲप्लिकेशन आपल्याला प्ले स्टोअरमध्ये जाऊन आपल्याला हे डाउनलोड करून घ्यायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी आपण fuelio असं टाईप करायचं आहे आणि त्यानंतर हे या ठिकाणी आपल्याला ॲप्लिकेशन दिसत आहे, fuelio fuel log and fuel prices. तर या ठिकाणी यावर क्लिक करून आपल्याला हे इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी हे ॲप आपल्याला ओपन करून दाखवतो. सर्वप्रथम या ठिकाणी आपल्याला व्हेकल ॲड करून घ्यायचं आहे. आपल्याकडे जी गाडी असेल, कार असेल, मोटरसायकल असेल किंवा इतर कोणतेही वाहन असेल तर त्या वाहनाच्या सर्व खर्चाविषयी, त्याचा जो काही पेट्रोलचा खर्च, इतर मेंटेनन्स असेल त्याविषयी सगळा रेकॉर्ड आपल्याला या ॲपमध्ये ठेवता येणार आहे. आणि आपल्या गाडीचा जो काही Average आहे तो प्रत्येक वेळेस किती येतो याची सर्व सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. तर व्हेकल ॲड कसं करायचं या या ठिकाणी ऑप्शनमध्ये जाऊन व्हेकल या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणावरून आपल्याला इथं व्हेकल ॲड करता येईल. सर्व सर्वात खाली या ठिकाणी प्लस हे आयकॉन दिसत आहे, इथे टॅप करायचं आहे आणि यानंतर इथे आपल्याला व्हेकल ॲड करून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी व्हेकलचं नाव ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला जे काही युनिट्स आहे ते या ठिकाणी सेट करायचे आहे. तर शक्यतो या ठिकाणी आपण किलोमीटर्स आणि माइल्सपैकी किलोमीटर सिलेक्ट करूया. फ्युएल जे आहे पेट्रोल आपण लिटरमध्येच कॅल्क्युलेट करणार आहोत. कन्झप्शन म्हणजे Average जे आहे आपल्याला ते कसं पाहिजे या ठिकाणी ते सुद्धा ऑप्शन आहेत. तर या ठिकाणी किलोमीटर प्रति लिटर असं आपण या ठिकाणी सिलेक्ट करूया. यानंतर फ्युएल टाईप जो आहे तो या ठिकाणी पेट्रोल आपण सिलेक्ट करू करून घेऊ. तुम्ही डिझेल जर असेल तर ते सुद्धा सिलेक्ट करू शकता. इतरही या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहेत, सी एन जी, इलेक्ट्रिक वगैरे. सध्या आपण या ठिकाणी पेट्रोल आपली गाडी आहे तर ते सिलेक्ट करूया आणि बाकी इतर माहिती जी आहे ती ऑप्शनल आहे. ॲड करायची असेल तर ॲड करू शकतो किंवा आपण तसंही ठेवली तरी चालेल. यानंतर इथे आपल्याला क्लिक बटन करायचं आहे, हे चेक मार्क. त्यानंतर आपलं व्हेकल ॲड झालेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला एंट्री ॲड करायची आहे. सर्वात प्रथम या ठिकाणी फ्युएल हे दिलेलं आहे, तर इथं कोणत्याही ठिकाणी फ्युएलवर किंवा प्लस आयकॉनवर किंवा या ठिकाणी टॅप करून पहिली जी एंट्री असेल आपली ती आपण या ठिकाणी ॲड करणार आहोत. तर ओडोमीटर काउंट जो आहे, आपल्या गाडीवर जे स्पीडोमीटर दिलेलं असतं या ठिकाणी आपली गाडी किती चाललेली आहे तिथे किलोमीटर दिलेले असतात, तर ते किलोमीटर या ठिकाणी आपल्याला ॲड करून घ्यायचे आहे. सपोज माझी गाडी जी आहे दहा हजार किलोमीटर यापूर्वी चाललेली आहे. या ठिकाणी मी तो आकडा या ठिकाणी टाकलेला आहे आणि आता मला या ठिकाणी मी पेट्रोल पंपवर आलेलो आहे, पेट्रोल मला टाकायचं आहे. तर या ठिकाणी आपण फ्युएल किती टाकायचं आहे तर ते या ठिकाणी ॲड करू शकतो. त्यानंतर फ्युएल प्राईस तीसुद्धा आपण या ठिकाणी ॲड करू शकतो आणि हे दोन्ही टाकल्यानंतर या ठिकाणी त्याची जी टोटल कॉस्ट असेल ती ऑटोमॅटिक कॅल्क्युलेट होणार आहे. उदाहरणार्थ या ठिकाणी आपण पाहूया, सपोज मी या ठिकाणी वीस लिटर पेट्रोल भरलेलं आहे आणि सध्याची जी प्राईस सुरू आहे तर एकशे चार पॉईंट पंचेचाळीस अशी प्राईस आहे मी टाकलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दोन हजार एकोणनव्वद रुपयाचं पेट्रोल या ठिकाणी त्याची कॉस्ट आलेली आहे. या ठिकाणी दिनांक निवडण्याचा सुद्धा ऑप्शन आहे आणि टाईमसुद्धा या ठिकाणी ऑटोमॅटिकली सध्याचा जो टाईम आहे तो आलेला आहे. जर मागची पुढची काही एंट्री तुम्हाला करायची असेल तर दिनांक आणि टाईम निवडून तुम्ही ती करू शकता. त्यानंतर फुल टँक, आता मी सध्या या ठिकाणी फुल टँक केलेला आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर फुल टँकवर क्लिक करा किंवा जर तुमच्या टँकची कॅपॅसिटी तीस लिटर असेल आणि आता सध्या तुम्ही वीस लिटर भरलेलं आहे तर या ठिकाणी तुम्ही ऑप्शनवर जाऊन आणि इथून या ठिकाणावरून तुम्ही वीस लिटर असं या ठिकाणी तुम्ही सेट करू शकता. या ठिकाणी वीस ॲक्युरेट जर टाकायचं असेल तर तुम्ही टाईप करून या ठिकाणी सेव्ह करू शकता. सेव्ह केलेलं आहे आणि अशा पद्धतीने या ठिकाणी सर्व माहिती फिल केल्यानंतर वरती या ठिकाणी चेक मार्क आहे, टिक या ठिकाणी क्लिक करायचं आहे म्हणजे तुमची माहिती ही सेव्ह होऊन जाईल. या ठिकाणी ओडोमीटर काउंट जो आहे तो आपण दहा हजार या ठिकाणी टाकायचा आहे आणि सेव्ह करायचा आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी ही पहिली एंट्री जी आहे तुमची पेट्रोल टाकल्याची तर ती या ठिकाणी झालेली आहे. यानंतर मित्रांनो समजा आता ही पेट्रोल फिलअप केल्यानंतर तुम्ही समजा दोनशे तीनशे काहीतरी तुम्ही ट्रॅव्हलिंग केलेलं आहे आणि त्यानंतर तुम्हाला प परत पेट्रोल भरायचं आहे तर त्यावेळेस तुम्हाला परत या ठिकाणी एंट्री करावी लागेल. तर त्यासाठी प्लस हे आयकॉन या ठिकाणी दिसत आहेत त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी परत एकदा ज्यावेळेस दुसऱ्यांदा तुम्ही पेट्रोल भरत आहात, सपोज पाचशे किलोमीटर तुम्ही गेल्यानंतर दहा हजार पाचशे अशी या ठिकाणी एंट्री येईल, त्यावेळेस तुम्हाला पेट्रोल भरायचं आहे. जेवढं तुम्ही पेट्रोल वापरलं, जेवढी टाकी रिकामी झालेली असेल त्यानंतर परत तुम्हाला दुसऱ्या वेळेस समजा तुम्ही फुल टँक केलेला आहे तर त्यावेळेस काही पेट्रोल टाकलं समजा तुम्ही तर ते या ठिकाणी तुम्हाला ॲड करायचं. जेवढं तुम्ही पेट्रोल ॲड केलं असेल तेवढं या ठिकाणी ॲड करायचं आहे. समजा वीस लिटर मी पेट्रोल भरलेलं आहे आणि प्राईस ऑटोमॅटिकली आलेली आहे. जर चेंज करायची असेल तर तुम्ही ती चेंज पण करू शकता आणि दिनांक वगैरे सगळं या ठिकाणी आलेलं आहे. आता या ठिकाणी फुल टँकवर मी क्लिक करतो म्हणजे मी पूर्ण टाकी फुल केलेली आहे आणि यानंतर चेक मार्कवर क्लिक करायचं आहे. बघा मित्रांनो, आता मी आकडे हे अंदाजे घेतलेले असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला Average लगेच कॅल्क्युलेट करून आलेला आहे. पन्नास किलोमीटर पर लिटर असं या ठिकाणी आलेलं आहे. तुमच्या ॲक् ॲक्च्युअल ज्यावेळेस तुम्ही एंट्री करता, जेवढं पेट्रोल तुम्ही भरलेलं आहे त्यानुसार घेतल्यानंतर तुमच्या गाडीचा जो काही Average असेल तो या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. या ठिकाणी ऑप्शनमध्ये जर आपण पाहिलं, मायलेज लॉगमध्ये आपल्याला या ठिकाणी हे दिसणार दिसणार आहे. त्याच पद्धतीने स्टॅटिस्टिक्समध्ये जर आपण गेलो तर आपल्याला वेगवेगळे डिटेल्स या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. फिलअप्स, त्यामध्ये आपण किती फिलअप्स वर्षभरामध्ये किंवा त्या महिन्यामध्ये केलेले आहेत, त्यानंतर किती लिटर फ्युएल आपण त्याच्यात गाडीमध्ये भरलेला आहे आणि ॲव्हरेज फ्युएल कन्झम्पशन जो आहे आपल्या गाडीचा तो किती येणार आहे तो सुद्धा या ठिकाणी आपल्याला दाखवत आहे. त्यानंतर कॉस्टमध्ये आपल्याला एकूण किती रुपये खर्च आलेला आहे तो या ठिकाणी दाखवत आहे. त्यानंतर ॲव्हरेज कॉस्ट पर किलोमीटर किती येणार आहे तो सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसेल. पण यासाठी दरवेळेस तुम्हाला फुल टँक जो आहे तो भरून या ठिकाणी काढावा लागेल, म्हणजे ॲक्युरेट या ठिकाणी तुमचा कॉस्ट येणार आहे. त्यानंतर डिस्टन्स तुम्ही किती कव्हर केलेला आहे ही सगळी डिटेल्स यामध्ये दिसत आहे. तर अशा पद्धतीने याचा वापर आपण करू शकतो आणि आपल्या गाडीचा जो काही मेंटेनन्स खर्च वगैरे असेल तो या ठिकाणी रेकॉर्ड ठेवू शकतो. आणखीन या ठिकाणी कॉस्ट आणि रिमाइंडर प्लस जो आयकॉन आहे या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्या गाडीचा जो काही इतर खर्च आहे पेट्रोल सोडून तर तो या ठिकाणी आपण ॲड करू शकतो. जसे की सर्व्हिसिंग केलेली आहे, सर्व्हिसिंगला जो काही खर्च आलेला आहे तो या ठिकाणी, मेंटेनन्स असेल, रजिस्ट्रेशन असेल किंवा इतर काही असेल तर ते सुद्धा आपण या ठिकाणी ॲड करू शकतो. तर अशा पद्धतीने हे ॲप्लिकेशन आहे, खूप चांगला याचा वापर आहे. मी या ठिकाणी दोन गाड्यासाठी या ठिकाणी वापर केलेला आहे, तो या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो. तर मी जवळपास दोन वर्षापासून वापरत आहे, तर चांगला या ठिकाणी रेकॉर्ड आपल्याला दिसत आहे. बघा मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.